संस्था अनेक उपक्रम करत असते. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेचा जो उपक्रम देशात, समाजात, सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाखाणण्यात येतो, तो म्हणजे बुलढाणा अर्बन चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळा. आज आपल्या 23 शाळा आहेत, त्यामध्ये 25,000 विद्यार्थी शिक्षण घेतात. काही लोकांना गफलत होत असेल, कोणी 22 म्हणते. आमच्या एका कॅम्पसमध्ये स्टेट बोर्ड आहे आणि CBSE आहे, त्यामुळे आम्ही त्या वेगळ्या करून 23 सांगतोय. आणि 25,000 विद्यार्थी याच्यामध्ये शिक्षण घेत आहेत. 1300 शिक्षक आणि 1000 इतर कर्मचारी या चॅरिटेबल ट्रस्टमध्ये काम करत आहेत. डिजिटल ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये या शाळा आहे. 5 जिल्ह्यामध्ये आपल्या शाळा आहेत आणि या सर्व शाळा डिजिटल आहे. डिजिटल एज्युकेशन सिस्टम आपण लावलेला आहे. अत्यंत आधुनिक सिस्टम हे आपण आपल्या शाळेमध्ये लावलं. आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षकांनी तयार केलेलं एज्युकेशनलचं पॅटर्न हे आपण शिकवत असतो. सोबतच व्हॅल्यू एज्युकेशन, ज्याची आज फार मोठ्या प्रमाणावर कमतरता आहे, समाजामध्ये मूल्य संवर्धन याची मोठी गरज आहे आणि त्यासाठी आपण आपल्या विद्यार्थ्यांना दररोज भगवद्गीतेचा एक श्लोक, इसाप नीती, सोबतच पंचतंत्र, जातक कथा यासारख्या अनेक गोष्टी सांगतो. त्यामुळेच विद्यार्थी अत्यंत कर्मठ, कर्तव्यदक्ष आणि आपल्या संस्कृतीचा जो पाया आहे त्याला धरून राहतो. निश्चितच या गोष्टी देखील येणाऱ्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे. साजरे करतो गणपती उत्सव, गरबा उत्सव, गुरुपौर्णिमा, रक्षाबंधन आणि यामुळे लहानपणापासून विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची जाणीव होते. आणि निश्चितपणे आज सहकार विद्या मंदिरच्या माध्यमाने आम्ही सायंटिफिक एज्युकेशन, एरोडायनामिक्स शिकवतो आहे, सायन्स शिकवतो आहे, पण सोबत आपली संस्कृती ही देखील शिकवतो आहे. आपण शाळेमध्ये गेला असाल, शाळेमध्ये आपण पाहिलं अत्याधुनिक खेळांचे मैदान, फुटबॉल टर्फ, हॉकी टर्फ, आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्काय सायकलिंग, स्काय रोलिंग अशा प्रकारच्या विविध उपक्रम शाळेमध्ये सुरू असतात आणि त्यामुळे निश्चितच विद्यार्थी डेव्हलप होतो आहे. आपल्याकडे ॲलनचे आणि NDAचे देखील क्लासेस आहेत. बँकिंगचंही प्रशिक्षण आपण देत आहे. लांडे यांनी सांगितलं 4 युग आणि प्रत्येक गोष्ट ब्रह्माजींची सृष्टी 4वर अवलंबून असते. देवाला 4 हात आहे, 4 युग आहे, 4 वर्ण आहेत, मन बुद्धी चित्त अहंकार आहे. पण हे तर असं झालं, पण आपल्याकडे आपण आधीच आपल्याकडे 4 पिलर सिस्टम नावाची सिस्टम तयार केली आणि त्यावेळेस काही आपण एवढा विचार केला नव्हता, पण आपण स्वतःहून 4 पिलर सिस्टम नावाची एक सिस्टम तयार केलेली आहे. ही 4 पिलर सिस्टम इतर बँकिंग सिस्टमपेक्षा वेगळी आहे. 4 पिलर सिस्टमचा जो पाया आहे तो भगवद्गीता आहे, पहिला पिलर हॅपीनेस आहे, दुसरा कम्पॅशन आहे म्हणजे दया, दया म्हणजे संधीची उपलब्धता, तिसरा पिलर रेग्युलर बँकिंग आहे आणि चौथा पिलर हा सोशल बँकिंग. आणि या कारणास्तव आपण जे बँकिंग केलं ते बँकिंग इतर बँकर्सपेक्षा वेगळं आहे. आपण बँकिंगमध्ये पॅराडिगम शिफ्ट असं म्हणता येईल, निश्चितपणे असं आहे. मी आंतरराष्ट्रीय स्तरावर कित्येकदा जायचो, पुष्कळ ठिकाणी मी हे जेव्हा प्रेझेंटेशन केले तर त्या लोकांना आश्चर्य वाटायचं की अशा प्रकारचं बँकिंगही होऊ शकते आणि त्यांनी ते मॉनिटर केलं आणि आज कित्येक वर्षापासून हे बँकिंग सुरू आहे. आणि मला सांगताना आनंद होतोय, सस्टेनेबल आहे. आज डेव्हलपमेंट होते पण टिकाऊ नसते. एका गोष्टीचा ट्रेंड येतो, मग चालला जातो, परत नवीन ट्रेंड, किती ट्रेंड आणणार आहे? आणि त्याच्यामुळे निश्चितपणे सस्टेनेबल बँकिंग व्यवस्था ही मला वाटते आपण आपल्या ज्या पद्धतीने बँकिंग करतो त्यामध्ये निर्माण झाली. कर्मचारी प्रशिक्षण केंद्र हे आम्ही चालवतो, याच्यामध्ये अशा प्रकारच्या बँकिंगचं आणि रेग्युलर बँकिंगचं याचं देखील आम्ही शिक्षण देतो. मागील 14 वर्षापासून आम्ही कर्मचारी प्रशिक्षण केंद्र चालवतो आहे. एका वर्गामध्ये 40 लोकांचं प्रशिक्षण होते. गोवर्धन ही अद्ययावत इमारत आपण पाहिलेली आहे, ऑडिटोरियम आपण पाहिलेलं आहे. एका वर्षामध्ये 1819 कर्मचारी, 4000 पैकी 1819 कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आम्ही देतो आहे. याच्यामध्ये 250 मॅनेजरच्या जवळपास 219 मॅनेजर आहेत, 240 APM आहेत आणि 1100 ते 1200 जवळपास लिपिक आहेत. याच्यामध्ये बँकिंग व्यवहार, सॉफ्टवेअरचे वर्ग या सगळ्यांचे प्रशिक्षण आपण देत असतो. आणि समाजामध्ये इन्फ्लेशनमुळे, वेगवेगळ्या व्यवस्थेमुळे, नवनवीन नियमांमुळे होणाऱ्या समस्या, निर्माण होणाऱ्या समस्यावर मंथन देखील या आमच्या क्लासेसमध्ये होत असते. त्यानंतर आमचा एक चांगला विभाग आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट विभाग. जसं मेक इन इंडिया हे 2013मध्ये आणि मेक इन महाराष्ट्र 2014मध्ये आलं होतं. 14मध्ये मेक इन इंडिया आलं होतं, सॉरी, 2015मध्ये मेक इन महाराष्ट्र आलं होतं. तसं आपल्याकडे आपण आपले सॉफ्टवेअर तेव्हापासून आपण स्वतः बनवतोय. आम्ही इन हाऊस सॉफ्टवेअर तयार करतोय. त्यामध्ये भरपूर सॉफ्टवेअरची लिस्ट आहे, पण मी आपल्याला काही मोजके सॉफ्टवेअर सांगतो. स्टेशनरी आणि शेअर मॅनेजमेंट, कन्सॉलिडेशन असे अनेक सॉफ्टवेअर आपण तयार करतो. यावर्षी सगळा ट्रेंड AIचा आला. आता AIमध्ये तसं तर काही खूप महत्त्वाचं नाही आहे, पण AIमध्ये आपण काम केलं पाहिजे. करेल की त्यांनी यावेळेस AI agent ही एक व्यवस्था सुरू केली. AI agent काय आहे की तुम्ही जर आमच्या कम्प्युटरला तोंडी काहीही प्रश्न कोणत्याही भाषेमध्ये, म्हणजे हिंदी किंवा मराठीमध्ये, पण कशाही पद्धतीने विचारला तर तो AI agent आपल्याला बुलढाणा अर्बनमध्ये खातं कसं उघडायचं किंवा काम कसं करायचं किंवा ही व्यवस्था कशी आहे याचं उत्तर देऊ शकतो. दुसरं, मोबाईल ॲप्स आपण स्वतः डेव्हलप करतो. Cash monitoring, loan recovery app असे वेगवेगळे ॲप आपण सतत डेव्हलप करत असतो आणि ती संपूर्ण टीम ही आपली स्वतःची आहे. बुलढाणा अर्बन क्रेडिट केअर ही आपली सबसिडरी कंपनी आहे, बँक मी चालवते.
ही संकल्पना 2012मध्ये आम्ही सुरू केली. कापसापासून तर कपडापर्यंत, फार्म टू फॅब्रिक. शेतकऱ्यांच्या एका पिढीने शेती करावी, एका पिढीने फॅक्टरीमध्ये काम करावं, एका पिढीने मार्केटिंग करावं, हा याच्यामागचा मूळ कन्सेप्ट होता. 3.5 कोटी रुपयामध्ये आम्ही ही टेक्स्टाईल मिल तयार केली आणि आज ती चांगल्या प्रकारे काम करते आहे. ग्रामीण भागामध्ये रोजगार देण्याचं काम आम्ही करतोय. बेडशीट्स, पॅन्ट्स आणि शर्ट हे आपण तिथे मोठ्या प्रमाणात बनवतो. BOT विभाग, आमचा BOT विभाग म्हणजे कन्स्ट्रक्शन विभाग आहे. आपण बिल्ड, ऑपरेट आणि ट्रान्सफर या बेसिसवर चिखली ते मलकापूर येथे हा राज्य महामार्ग 2008मध्ये तयार केला. याची मुदत 27 वर्ष आहे आणि टोल कलेक्शन आपलं दररोज 3 लाख रुपये इतकं आहे. 2034पर्यंत याची मर्यादा आहे. 70 कर्मचारी याच्यावर कार्यरत आहेत. यामध्ये यावर्षी आपण बांधकामामध्ये 7 गोदामांची बांधकाम केली, 80,000 स्क्वेअर फूटचं आपण बांधकाम केलं, 73,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम प्रोग्रेशनमध्ये आहे आणि पुढेही बांधकाम होत राहणार आहे. सोलर पॉवर, जो आता हरित एनर्जी, प्रत्येक गोष्ट जण पर्यावरणाबद्दल विचार करतोय, चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे हरित energy, solar energy, green power यामध्ये आपण ऑफ ग्रीड आणि ऑन ग्रीड असं काम केलेलं आहे. 2.5 मेगावॉट एवढं सोलरचे प्रकल्प आपण गोदाम आणि कोल्ड स्टोरेज येथे प्रस्थापित केलेले आहे आणि जवळपास 2 मेगावॅटचे प्रकल्प हे कार्यान्वित आहे. Buldhana Urban Farmers Producer Company ही एक नवीन कंपनी आम्ही तयार केली. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी ही कंपनी तयार केलेली आहे. 33पेक्षा अधिक उत्कृष्ट आणि दर्जेदार पदार्थ आपण तयार करतोय. यात पापड, लोणचे, चटणी असे वेगवेगळे छोटे छोटे जे गृहोद्योगासारखे वस्तू आहेत ते आपण तयार करतोय. 2 आउटलेट आपण तयार केलेले आहेत, एक डोंगरखंडा आणि येळगाव. याच्यामध्ये रासायनिक खते, कीटकनाशके, सेंद्रिय खते, शेणखती ही देखील आपण विकतोय. आम्हाला एक दुबईचं ट्रक पाठवण्याची संधी आली, 5 ट्रक कांद्याचे त्यांनी मागितले, आपण ते देखील पाठवले. आपण शेतकऱ्यांसाठी एक समृद्धी रथ तयार केलेला आहे, तो आपण पाहिला आहे. यामध्ये गावागावामध्ये शेतकऱ्यांसाठी नवनवीन उपक्रम, नवीन संकल्पना याबाबत आपण मार्गदर्शन करणार आहोत आणि तज्ज्ञांना त्या गाडीमध्ये पाठवणार आहोत. सोबत काही नवीन इक्विपमेंट, काही नवीन जर प्रयोग आले तर ते देखील आपण त्याच्यामध्ये पाठवणार आहोत. या समृद्ध रथाचा मुख्य उद्देश काय आहे? हा उद्देश हा आहे की शेतीची जी लागत खर्च आहे, जो उत्पादन खर्च आहे तो खूप वाढतोय आणि हा उत्पादन खर्च कसा कमी करता येईल, हा उत्पादन खर्च आपल्याला कमी करायचा आहे. प्रत्येक भागाची परिस्थिती वेगळी आहे, प्रत्येक भागामध्ये गरजा वेगळ्या आहे, तिथे गोष्टींची पूर्तता वेगळी आहे आणि त्यामुळे हा खर्च कमी करण्यासाठी तिथे तज्ज्ञ जातील, त्यांना योग्य मार्गदर्शन करतील. याच्यामध्ये शेणखत, गांडूळ खत, जीवामृत यासारख्या गोष्टी देखील आपण तयार करणार आहोत.
मागच्या 7 वर्षाचा आपल्याला केन प्रोजेक्टचा अनुभव आहे. या प्रोजेक्टमध्ये आपण डेअरी, पोल्ट्री, जोडधंदे सगळे सुरू केले होते. सिमेंट नाले, बंधारे, शेततळी ही देखील आपण केलं होतं. विहीर पुनर्भरणाचंही काम केलं होतं आणि आज पाण्याची पातळी ही चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. 2 ते 3 वेळा लोक पीक घेत आहेत, भाजीपाला घेत आहेत आणि जोडधंदासुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. बुलढाणा अर्बनचा अजून एक उपक्रम जो सगळ्या लोकांना मनापासून आवडतो तो म्हणजे भक्तनिवास. भारत हा भक्ती संप्रदायाचा देश आहे. देवावर भक्ती करणारी लोक आहेत. आज वारकरी संप्रदायाच्या इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक पंढरपूरला जातात. तशीच परिस्थिती रामदेवरा राजस्थानमध्ये आहे, तीच परिस्थिती महाकालमध्ये आहे, तीच परिस्थिती दक्षिण भारतात आहे. आणि त्यामुळे आपण भक्ती संप्रदायाचा देश म्हणून भक्तनिवास. आज आपण तिरुपती येथे भक्तनिवास आहे, भगवान बालाजी आणि पद्मावतीच्या चरणी हे भक्तनिवास आहे. याच्यामध्ये जवळपास 55 रूम आहे. 1000 ते 1200 लोक दररोज भोजन करतात. 5 फोर व्हीलर आहेत. आपला नफा जवळपास 1 कोटी 90 लाख इतका आहे आणि नवीन भक्तनिवासांचं काम भाईजींच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यामध्ये 55 रूम्स आपल्याकडे आहेत. तुळजापूर आई तुळजाभवानीच्या द्वारी आपण तुळजापूर भक्तनिवास तयार केले. त्यामध्ये 14 रूम आहेत, 5 कर्मचारी कार्यरत आहेत आणि याचा नफा हा 7 लाख इतका आहे. शिर्डी येथे एक मोठं भक्तनिवास आपलं साईबाबांच्या चरणी आहे. त्यामध्ये 64 रूम आपण केलेले आहेत. तिथे 2 हॉल आहे, जेवणाची व्यवस्था आहे, 2 फोर व्हीलर आहे आणि 25 कर्मचारी काम करत आहे. 7 लाख एवढा आपला शिर्डीचा नफा आहे. माहूर भक्तनिवास रेणुका मातेच्या निवासस्थानी आपण हे भक्तनिवास तयार केलेलं आहे. 22 रूम आहे, 5 कर्मचारी आहे आणि 9 लाख इतका नफा आहे. पंढरपूर येथील भक्तनिवास, हे भक्तनिवास लवकरच सुरू होणार आहे. भक्तनिवास सुरू करण्याच्या मागे संस्थेचा उद्देश आहे जे लोकांचं देवाकडचं आकर्षण आहे ते वाढते आहे. हे 10 वर्ष जर भविष्यात कधी लक्षात घेतील लोक तर एक मोठ्या प्रमाणावर सनातन धर्माचं जागरण झालेलं आहे आणि निश्चितच हे आपल्याला वाढवणं हे आपलं कार्य आहे. ही 10 वर्ष विकास वगैरे यासाठी लक्षात राहतील, पण जे जागरण झालं ते पुढच्या पिढीचं कार्य आहे, त्याला मोठं करत राहणं. आणि त्याचं कारण असं आहे की मला वाटतं ही संस्कृतीच मोठी संस्कृती आहे, ही संस्कृती दिशादर्शक संस्कृती आहे आणि त्यामुळे आपण भक्तनिवासाची शृंखला चालवत असतो आणि याच्यामध्ये वाढ करणार आहोत. हॉटेलही आपण तयार केलं बुलढाणामध्ये, आपण जाऊन आला बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी क्लब. इथे 66 रूम्स आहेत, अद्ययावत सुविधा आहे, जिम्स आहे, स्पा आहे, स्विमिंग पूल आहे, ज्या मॉडर्न ॲम्युनिटीज आहे, ज्याच्यामध्ये आपला संगम आहे एक प्रकारे पाश्चात्य मॉडर्न बँकिंग, सायंटिफिक एज्युकेशन सोबत आपलं जे फाउंडेशन पिलर आहे ते घालायचा प्रयत्न करतो. एक प्रकारे आपण एक कॉम्बिनेशन हे तयार करत असतो. 2 हॉस्टेल देखील आपण चालवतो बुलढाण्यामध्ये, ते सांदीपणी आणि अजिंठा नावाचे हॉस्टेल आहे. <clears throat> गोरक्षण आपण दोन गोरक्षण चालवतो. गाय ही आपली सर्वांची जननी. गायीपासून तर देवपासून तर असुरापासून तर मनुष्यापर्यंत, यक्षापर्यंत सगळे लोक गायीपासून जन्माला आले. तर निश्चितच गोरक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि आज परिस्थिती, काही लोक गोरक्षण करतात, काही गायींची कत्तल देखील होते. आणि भाईजींचा हा पूर्वीपासून मानस राहिलेला आहे की गोरक्षण झालं पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर गोरक्षण आपण करतोय. आज आपलं दोन गोरक्षण आहे. एक गोरक्षण बुलढाणा इथे आहे, त्याच्यामध्ये 90 गायी आहेत. एक गोरक्षण आपलं मोर्शी येथे आहे, त्यामध्ये 190 गायी तिथे देखील आहे. आणि अत्यंत चांगल्या प्रकारे माता समजून आपण या गायीचं तिथे गोरक्षण करतो आहे. आणि या गोरक्षणाच्या आर्थिक बाबीकडे आपण एवढं लक्ष देत नाही, पण तरी एक 40 लाख रुपये खर्च या दोन गोरक्षणचा आहे. बुलढाणा अर्बन सेफ्टी आणि सिक्युरिटी ही एक सबसिडरी कंपनी आहे. जे काही आपण गार्ड्स पाहता, टोलवर जे गार्ड्स पाहता, हॉटेलवर जे गार्ड्स पाहता, शाखेवर जे गार्ड्स पाहता, हे सगळे बुलढाणा अर्बन सेफ्टी अँड सिक्युरिटीद्वारे प्रोव्हाइड केल्या जातात. आज 433 सिक्युरिटी गार्ड आहेत आणि जवळपास याच संस्थेमध्ये आमचे जे गोदामाचे सिक्युरिटी गार्ड आहेत ते देखील या संस्थेमध्ये आहेत. त्यांची संख्या 500 आहे. असे जवळपास 800 ते 900 गार्ड्स या संस्थेमध्ये आहेत. इतरही प्रायव्हेट कंपन्यांना Buldhana urban safety security guards provide करते. एक महत्त्वाचा उपक्रम बुलढाणा अर्बनचा तो आहे वेद विद्यालय. बुलढाणा अर्बन वेद विद्यालय चालवते. आपण विद्यार्थ्यांचा शांतीपाठ पाहिला. वेद विद्यालय चालवण्याच्या मागे उद्देश हा होता की वेद हा सगळ्या संस्कृतींचा पाया आहे. आपण पुष्कळशा संस्कृती पाहूया. मी तर पुष्कळ ठिकाणी गेलो, इराण गेलो, पर्शिया, या सगळ्या संस्कृतीचा अभ्यासही झाला. वेद मला वाटते सगळ्यांचा पाया आहे आणि त्यामुळे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद यांचं शिक्षण हे नवीन पिढीला झालं पाहिजे, यांचं ज्ञान हे नवीन पिढीला झालं पाहिजे. ही एक सांस्कृतिक ऊर्जा, ही एक आध्यात्मिक ऊर्जा आहे आणि त्यामुळे वेदाध्ययन हे आपल्या वेधशाळेमध्ये होत आहे. आपण इथे सगळे वेद शिकवतो, पण शुक्ल यजुर्वेद हा विद्यार्थ्यांना शिकवतो आहे. हे निशुल्क प्रशिक्षण आपण, शिक्षण आपण देतो. आज जर तुम्ही शहरामध्ये गेले, काही शहराचे आहे, काही गावातली लोक आहेत, डॉक्टर मिळतील, इंजिनियर मिळतील, वकील मिळतील, पण पंडित भेटत नाही. 10-12 पंडित असतात फक्त, त्यांना वेळ नसतो आणि त्यामुळे लोक मग कर्मकांड करत नाही. आणि काही लोकांचं असंही म्हणणं आहे की कर्मकांड करायची गरज नाही, पण माझं असं म्हणणं आहे, जर मंदिरं नाही तर 6 महिन्यात लोक देवालासुद्धा विसरून जातील आणि त्यामुळे कर्मकांडही करावेच लागतात आणि त्यामुळे पंडिताची ही गरज आपल्याला लागणार आहे. आणि दूरदृष्टी घेऊन आम्ही वेद विद्यालयाची स्थापना केली. आज 15 विद्यार्थी या वेद विद्यालयातून निघालेले आहेत, काही फॉरेनला गेलेले आहेत, काही मोठ्या शहरांमध्ये आणि पांडित्य करतायत. या वेद विद्यालयामध्ये आता 25 विद्यार्थी शिकत आहेत. 7 वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं असेल तर वाराणसीला जाऊन ते पुढचं वेदाध्ययन करतात. आणि या सगळ्या विद्यालयामध्ये आपण वेदांसोबत भजन, कीर्तन, संगीत हे देखील त्या विद्यार्थ्यांना शिकवतो.
बचत गटाचा एक शेवटी मी उपक्रम सांगतो आपल्याला. बचत गटाच्या माध्यमातून आपण जवळपास 200 कोटीचं वाटप केलेलं आहे आणि आजपर्यंत हे क्युम्युलेटिव्ह फिगर सांगितलं मी आपल्याला, आणि 2 लाख स्त्रियांना या बचत गटाच्या माध्यमाने फायदा झालेला आहे. हिंदुस्तान मायक्रो फायनान्स ही आमची मित्रसंस्था आहे मुंबई येथील, त्यांच्या मदतीने 45 शाखांच्या माध्यमाने आम्ही 2 लाख स्त्रियांना बचत गटाचं कर्ज वाटप केलेलं आहे. हे सगळं करत असताना आपल्याला वाटत असेल काही संकटं आली नाही का? संकटं भरपूर आली, जवळपास दरवर्षी संकट आली.